महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे दिनांक बारा एप्रिल रोजी मराठवाडा विभागीय बैठक व सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे मराठवाडा अध्यक्ष संजय कोठाळे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून मधुकर उन्हाळे, प्रमुख उपस्थिती संजय कोडगे यांची होती. प्रथमतः प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्त उपक्रमशील शिक्षकाचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या सोहळ्यासाठी मराठवाड्यातील महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे अनेक पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
प्राथमिक विभागाची मराठवाडास्तरीय बैठक नांदेड येथील शासकीय विश्रामगृहामध्ये संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मदिनानिमित्त नांदेड जिल्ह्यातील सोळाही तालुक्यातील अशा एकूण सतरा मातृशक्तीचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. याचा उद्देश ग्रामीण भागामध्ये वाडी, पाडा, तांडा या अशा वंचित घटकातील मुलांना घडवण्याचं कार्य करणाऱ्या अशा मातृश शक्तींना प्रोत्साहन द्यावं. कार्यक्रम आयोजित करत असताना कुठलाही जिल्हा शाखेने प्रस्ताव, माहिती मागवलेली नाही. आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या त्या तालुक्यातील महिलांचा या ठिकाणी सोहळा संपन्न झाले, सत्कार संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर मराठवाडा विभागातील आठ जिल्ह्यापैकी आजच्या ह्या विभाग विभागस्तरीय बैठकीला सहा जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये जिल्हास्तरीय आढावा माननीय आमच्या अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष श्री संजय कुमार राऊत याने सविस्तर असा आढावा घेतला आहे आणि सर्वांना यथोचित संघटनात्मक कार्यासाठी मार्गदर्शनसुद्धा केलेलं आहे.